नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये मिळणार आहे. त्यामध्ये आणखी केंद्र सरकार 10,000 रुपये अतिरिक्त मदत म्हणून देणार आहे. हे मदत 22 जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 डिसेंबर 2025 पीक नुकसान भरपाईबाबत ताज्या बातम्यांनुसार काही ठिकाणी नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले आहे, काही ठिकाणी प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची आणि नवीन नियम लागू होण्याची माहिती मिळत आहे, पण तांत्रिक अडचणीमुळे किंवा कागदपत्रांमुळे उशीरही होत आहे शेतकरी मित्रांनो. तसेच अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यासाठी राज्य सरकारकडून अतिरिक्त मदत सुद्धा जाहीर झालेली आहे. आता माहिती काय आहे ते बघूया शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थिती आणि ताज्या घडामोडी जर बघितल्या तर नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे उदाहरणार्थ नांदेडमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासाठी विविध योजनांतर्गत मदत दिली जात आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर नवीन नियमानुसार मदत किती मिळणार, तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 सरसकट मदत मिळणार आणि 10,000 रुपये अतिरिक्त मदत सुद्धा जाहीर झालेली आहे. त्यासाठी KYCची अटही शिथिल करण्यात आलेली आहे. आता पैसे जमा होण्याच्या तारखा काय असणार, तर काही सूत्रांनुसार जानेवारी 2026 पासून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल आणि अतिवृष्टीचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार. त्यासाठी तांत्रिक अडचणी काय आल्यात, तर काही शेतकऱ्यांना 2.30 सारखी रुपये सारखी म्हणजे 2.5 रुपयासारखी तटपुंजी रक्कम मिळाली. ही तांत्रिक बिघाडामुळे जुन्या दाव्याची शिल्लक रक्कम असल्याचे स्पष्ट होत आहे. आता नवीन दाव्याची प्रक्रिया सुरू होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता त्यामध्ये नियम आणि निकष काय असणार, तर नुकसान भरपाईसाठी पीक कापणी प्रयोग आणि सरासरी उत्पन्न यावर भर दिला जाईल. आता उत्पन्नात घट झाल्यास विमा मिळतो शेतकरी मित्रांनो. आता त्यासाठी तुम्हाला नुकसान भरपाई हवी असेल तर शेतकऱ्यांनी काय करावे, तर तुमच्या नुकसान भरपाईची स्थिती जाणून घेण्यासाठी कृषी विभागाशी तुम्ही संपर्क साधू शकता. नुकसानीची पूर्वसूचना 72 तासाच्या आत देणे आवश्यक असते. नवीन मदतीसाठी अर्ज केला असल्यास आवश्यक कागदपत्रे KYC पूर्ण करावी लागते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर नुकसान भरपाई मिळाली नसेल, आता नुकसान भरपाई मिळणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमचे आधार लिंक, बँक खात्याची आधार लिंक जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर KYC करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुमचे डॉक्युमेंट जर योग्य रीतीने पार नसतील तर त्यांना योग्य करावेच लागणार शेतकरी मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला ही नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.